राम राम, सलाम अलैकुम, जय भीम. मी हा व्हिडिओ आपल्या कर्जत-जामखेड मतदारसंघाच्या मतदारांसाठी देत आहोत, कारण ह्या मतदारसंघाविषयी काही सांगण्याचं बोलण्याचं माझा नैतिक हक्क आहे. कदाचित आत्ता जी तरुण पिढी आहे त्यांना माहीत नसेल, पण चाळीस पन्नास वर्षापूर्वी आपल्या भागामध्ये लोकशाही नावाची गोष्टच नव्हती. कोणी बाहेरचा उमेदवार आपल्या भागात निवडून यायचा, म्हणून आपल्या भागाला रखेल मतदारसंघ म्हणायचे. महाराष्ट्रातले कोणी ठेवून आपल्याकडे एक रखे खाडीलकर नाव आहे पुण्याचे निवडून आले होते, एकदा आनंदराव पाटील म्हणून निवडून आले होते. आणि काय लोक त्यांना आपल्या भागातले लोक भेटले तरी ते ओळखायचे नाहीत. पण आपल्याला याचं काही वाटत नव्हतं. पण याचं त्यावेळेला तरुण एक माणूस म्हणून मला वाटलं की असं कसं काय, सगळं लोकांचं मतदानाचा हक्क जो देशात मिळालेला आहे तो आपल्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि आपल्याकडं मालकशाही होती आणि सगळे मालक एकमेकाचे घट्ट एकमेकाला धरून होते आणि काम एकच करत होते की लोकांचा विकास झाला नाही पाहिजे, लोकांना शक्ती नाही मिळाली पाहिजे, लोकांना कळलंच नाही पाहिजे की देशात लोकशाही आहे आणि मतदान नावाची काही गोष्ट आहे. तर इतक्या शून्य अवस्थेमध्ये काम करायचं होतं. तेव्हा मी माझा दवाखाना पुण्याचा सोडून राशीनला आलो, माझे सहकारी घेतले दहा पंधरा आणि आम्ही दलित वस्तीत राहायला लागलो राशीनच्या. त्यावेळेला आपल्याकडे अगदी नग्न स्वरूपातली अस्पृश्यता होती, म्हणजे शिवायचे नाही गावात कोणी, सगळा गावगाडा होता, खालचा वरचा असं, आणि वर होती मालकशाही, म्हणजे त्याच्यावर जगच नव्हतं. आणि मालकांनी विचारायचं इलेक्शन आले की स्वतः नेहमी त्यांनीच उभं राहायचं आणि मालकांनी विचारायचं काय रे गणप्या कसं इलेक्शन आली म्हणतात, मी उभं राहायचं म्हणतोय, काय रे गणप्या कसं, की गणप्यांनी लगेच खाली वाकून म्हटलं पाहिजे मालक तुम्ही म्हणता ना तसं. गणप्याचा आवाजच नव्हता. तर मग त्यावेळेला आम्ही सांगितलं की गणप्याचा गणपतराव करण्यासाठी त्याला त्याचं हत्यार आहे मतदान नावाचं, मतदान हे जबरदस्त हत्यार आहे, ते सांगण्यासाठी सगळं सोडून मी आलो आणि पदयात्रा केल्या आणि आपल्या भागामध्ये मालकशाहीचा अस्त करून त्र्याहत्तर साली लोकशाही आपल्याकडे आली. मधल्या काळात तिथं आणीबाणी लागली आणि ते आणीबाणी लागल्यामुळे आम्हाला जेलमध्ये राहावं लागलं. तर मध्ये आणखीन अत्याचार वाढले आणि मग ज्यावेळेला आणीबाणी ढिली झाली त्यावेळेला मी गावोगाव जा कर्जत जामखेड सगळ्या ठिकाणी त्यावेळेला बंदी नव्हती, दहाच्या नंतर सभा घ्यायची नाही वगैरे, रात्री तीन तीन वाजेपर्यंत सभा चालायच्या. आणि त्याच्यामध्ये प्रथमतः आपल्या भागामध्ये जनतेचं मतदान व्यक्त झालं आणि जनता पार्टी हे निमित्त होतं. आणि जनता पार्टीच्या उमेदवाराला सगळ्या न नगर जिल्ह्यामध्ये काँग्रेसला मतदान असतानासुद्धा फक्त कर्जत जामखेडमध्ये मोहनराव गाडे म्हणून जनता पक्षाचे उमेदवार होते, त्यांना सहा हजार मतं जास्त पडली. आणि तिथून पुढे लोकशाहीला सुरुवात झाली. मग पुढच्या एक एक हे निवडणुका झाल्या आणि कर्जत तालुक्याचे सभापती बापूसाहेबराव देशमुख आता बिचारे नाही आहेत, तर मी त्यांच्याबद्दल बाकी काही सांगणार नाही, पण त्यांना हरवलं आपण झेडपी गटात. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या की आपलं हे मतदान फार सिरियसली घेतलं पाहिजे. लोकशाही ही व्यवस्था अशी आहे की याच्यामध्ये सार्वभौम ही जनता असते, सामान्य जनता सार्वभौम असते आणि ती पाच वर्षापुरतं एक दिवाणजी नेमते आणि त्यांनी कारभार केला तर त्याला पुढे ठेवते, नाही तर काढून टाकते. म्हणून लोकांच्या पुढे आणखीन कोणी नाही, लोकच सर्वात वरचे, सार्वभौम असं मानलं गेलेलं आहे. सार्वभौम म्हणजे दुसरा कोणीही त्याचा हक्क काढून घेत नाही, पण त्याला एवढ्या सगळ्या जनतेला सगळ्या देशाचा कारभार बघायची काही गरज नाही, म्हणून ते आपले प्रतिनिधी नेमतात. प्रतिनिधी म्हणजे हा पाच वर्षाकरता नेमलेला सेवक आहे आणि सेवकाने सेवकासारखं राहिलं पाहिजे आणि मालकाचा व्यवसाय आहे असं माणूस जसं हॉटेलमधला तो दिवाणजी जर पैसे खात नसेल गल्ल्यातले तर त्याला मालक परत करतो. तर आपल्या दुर्दैवानं लोकशाही जरी आपल्याकडे हळूहळू आली तर आपल्याकडे ब बरे उमेदवार निवडून येत नाहीत. आता राम शिंदे हा गरीब लोका, त्याचे आईवडील गरीब होते, गरीब आला, थोडा शिकला, बदली म्हणून सर त्यांनी काम केलं, तर लगेच मागे प्राध्यापक वगैरे लावायला लागला, लगेच बिघडत गेला. श्रीगोंद्यात ते असं झालं, बबन पाचपुतेला आम्ही निवडून आला, अत्यंत सामान्य कुटुंबातला, पण होता होता तो परत मालक व्हायचा प्रयत्न करतो. कारण आपल्या मतदारसंघातल्या लोकांच्याच डोक्यामध्ये कुठेतरी मालकशाहीचं आकर्षण हळूहळू जात आहे, संपूर्ण जात नाही. त्यांना स्वतः निर्णय घ्यायला भीतीच वाटते, त्यांना असं वाटतं की कोणीतरी निर्णय घ्यावा आणि आपण त्याच्यात काम करावं. आणि म्हणून एकच घोषणा आपल्याकडे आवडीची, येऊन येऊन येणार कोण, यांच्याशिवाय आहेच कोण. म्हणजे ही त्याला निष्ठा द्यायची, त्याची कारणंही लोकांना माहिती आहे. एक तर मला म्हणाला आपल्या भागातला, मी म्हटलं अरे तू दुपारी एकाचं काम करत होता आणि रात्री एकाचं काम करत होता. तो म्हणला डॉक्टर हे सगळं मला जेवण मिळाल्याशी संबंध आहे, मला दुपारी दिलेलं चिकनचं जेवण ती कोंबडी संध्याकाळपर्यंत संपली, तोपर्यंत मी निष्ठा दिली, संध्याकाळी दुसऱ्याची कोंबडी आणि माझं निष्ठा तिकडे. म्हणजे इतकी आपली अवस्था आणून ठेवलेली की आपल्याला आपल्या हातामध्ये जे जबरदस्त हत्यार आहे समाज घडवण्याचं, आपलं भलं करण्याचं, अवतीभोवतीच्या लोकांचं भलं करण्याचं, देशाचं भलं करण्याचं, ते हत्यार आपण अत्यंत चुकीच्या पद्धतीनं वापरतो. तर आता या परिस्थितीमध्ये कसा विचार करावा हे मी तुमच्याबरोबर समविचारी म्हणून सहभाग हो सहभागी होऊ इच्छितो. खरं म्हणजे या ठिकाणी मीच उभं रा राहिलो असतो, तो आपल्या वेळेला चळवळीच्या नंतर त्यांना कळलं की चळवळ जोरात आहे लोकशाहीची, म्हणून मालकांच्या हातात केंद्र सत्ता राज्य सत्ता होती, मग त्यांनी हा राखीव केला. हा आता ओपन झाला, आता मला उभं राहायचं नाही, हा भाग वेगळा. पण मला दोन गोष्टी माझ्या तरुण मित्रांना सांगायचेच आहेत ना. आता मी चौऱ्याऐंशी वर्षाचा आहे. शरद पवारांना आम्ही वर्षातून चार महिने समवयस्क असतो ना, आठ महिने ते एक वर्षाने माझ्यापेक्षा मोठे असतात. तर म्हणून मी त्या हक्कानं सांगतोय की बाबांनो, यावेळेला कसा विचार करायचा. आपलं मतदान करताना राजकारणामध्ये राजकारण जे निर्माण होतं त्याच्यामध्ये केंद्र सरकार सगळ्यात महत्त्वाचं असतं. आता मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये देशानं मोदींची हुकुमशाही घालवली, म्हणजे काय केलं, विंचवाची नांगी मोडली, पण विंचू ठेचलेलं नाही अजून, त्याला परत न जाणो उसाला फुटवा येतो तसं त्याला नांगी पण येण्याची शक्यता आहे परत. म्हणून जो आता अल्पमतातला पंतप्रधान आहे, टेकूवर उभा आहे नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडूचा, याचा निर्णय ह्या लो आत्ताच्या महाराष्ट्राच्या विधानसभा, कारण महाराष्ट्रामध्ये मोठं राज्य आहे आणि मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आपल्याकडे आहे, इथून सर्वांना पैसे जातात. आणि याच्यामध्ये अदानी हा भाजपतर्फे नेमलेला व्यापार करायला ठेवलेला माणूस आहे. अदानी आणि भाजप याच्यात काही फरक नाही, सगळे चॅनल त्यांनी विकत घेतले, ज्या बातम्या मिळतात त्या खोट्या मिळतात. अदानी अंबानी एवढ्या, हे गुजराती लोक आहेत, एवढ्या करता सर्व काही राज्य चालवलं जातं. म्हणजे एक मोठं गावच्या गाव धारावी नावाचं, अनेक लाख लोक तिथं राहतात आणि अनेक लाख चौरस मीटर असलेली ही जागा अदानीला दिली नाही म्हणून मागचं सरकार पाडलं. आणि हे सर ह्या सरकारने आघाडीच्या लोकांनी घोषणा केली उद्धव ठाकरेंनी की मी देणार नाही, मुंबईतली जमीन याला ह्या माणसाला देणार नाही. आणि एक तर असं आहे, सरकारने व्यवस्थापन बघावं राज्याचं, पण कुठल्याही सरकारनं स्वतः व्यापार करू नये. हे भाजपचं ते स्वतःच व्यापारी झालेले आहेत. आणि एक गुजरातीचंच म्हण आहे, सरकार व्यापारी तर जनता भिकारी, तर असं आहे. म्हणून आपल्या मतदानामध्ये महाराष्ट्रामध्ये जर भाजपचे एजंट असलेले लोक, भा म्हणजे मोदीला जे करायचं आहे त्यांना भाजपचं वर्चस्व असलेलं सरकार पाहिजे, म्हणजे युतीचं. तर ते जर परत आलं तर मोदी परत हे उद्योग, मोदीने अर्थव्यवस्थेची वाट लावली, बेकारी प्रचंड वाढली, महागाई प्रचंड वाढली, परराष्ट्रांशी संबंध बिघडवलेले, नेपाळशी संबंध वाईट, बांगलादेशशी संबंध वाईट, पाकिस्तानशी ते ठीक आहे, अफगाणिस्तानशी वाईट, मालदीवशी वाईट, सिलोनशी वाईट. हे म्हणजे त्यांनी पंतप्रधान म्हणून कोणतेही कर्तव्य नीट बजावलं नाही. संरक्षण व्यवस्थाही अप टू डेट नाही, अतिरेकी दहशतवादी चालूच आहेत. आणि अशा ह्या लोकांमध्ये एकच की लोकांना हिंदू मुसलमान लढवत ठेवायचं, दोन कोंबड्या झुंजवत ठेवायच्या आणि याच्यातून असं दाखवायचं की मुसलमानांचा फार धोका आहे म्हणून आपण हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे. ज्याला कोणाला हिंदूंनी एक यावं असं म्हणायचं आहे त्याने हिंदूंमधली जात काढल्याशिवाय एकी कशी होईल एकदा समजून सांगावं. हिंदूमध्ये जाती संस्था आहे तो पण हिंदू कसं एक होईल? आणि हिंदू शब्द हा मुळामध्ये हिंदू नाही, तो सिंधू शब्द आहे, म्हणजे सिंधू नदीच्या काठी राहणारे, म्हणजे तो भौगोलिक नाव आहे, तो धार्मिक नाही. कधी हिंदू धर्म स्थापन झाला आणि त्याच्यात हे एक एक सदस्य झाले. नावी म्हणला ठीक आहे, अस्पृश्य म्हणला मी हिंदू होतो मला तुम्ही अस्पृश्य समजा, असं झालंय का? नाभी म्हणाला का, आलुतेदार बोलदार म्हणाले का मी तुझ्या खाली राहायला तयार आहे, मी ब्राह्मणांच्या वर्चस्वाखाली राहायला तयार, असं ते म्हणून मग हिंदू धर्म वाढला का? असं नाही झालेलं. जे लोक होते जिथे याच्यात त्यांनी खालचा वरचा हे भेदाभेद करणारे ग्रंथ लिहिले. स्वर्ग नरक सांगितलं, जे काय मिळेल तुला ते मेल्यानंतर मिळेल, जिवंतपणी मात्र विषमता, जिवंतपणी मात्र हालाकीची परिस्थिती. तर आणि हिंदुत्ववाद म्हणजे काही नाही, जे जुनं वर्चस्व ज्यांचं आहे त्यांचंच वर्चस्व राहणार आणि जे खाली ते खालीच ठेवणार, अशा पद्धतीची ती रचना ठेवायची. नुसतं मुसलमानांचा भय दाखवून एक करायचं, एक कृत्रिम भय आहे. आपण कुठे का कर्जत-जामखेड भागामध्ये आम्ही लहानपणी मोहरमची वाट बघायचो, कारण घरी कधी परवानगी मिळायची नाही रस्त्यावर नाचायला. ते मोहरममध्ये नाचायला परवानगी असायची हिंदूंच्या मुलाला. तर असं हे आहे. आणि मग सर्वांचा विकास करायचा, तर कशाला त्याच्यात हिंदू मुसलमान जात पात, भारतीय नागरिकांचा विकास करायचा. तर आपल्याला भारतीय नागरिक झालो म्हणून मतदान आहे.
आपण जुने असतो तर मतदान नव्हतंच ना, मालकशाहीच होती. आपल्या मतदानाला कोण विचारतो? आपण गणपेच होतो. काय रे गणप्या कसं, मालक तुम्ही म्हणता ना तसं, हेच होतं. आणि हे आपण घालवून आपण गणपतराव झालो म्हणजे कोण झालो तर भारतीय नागरिक झालो. आणि सगळे नागरिक एकमेकांचे समान दर्जाचे भाऊ असतात, कोणी मोठं नाही आणि कोणी लहान नाही. आणि अशा याच्यामध्ये केंद्र सरकार चा जो मागच्या वेळेला आपण लोकसभेत निषेध दाखवला तोही ह्या वेळेला दाखवला पाहिजे. मागच्या वेळेला निलेश लंकेंना निवडून दिलं म्हणजे आपण मोदीच्या विरोधात मत केले, तर ह्या वेळेला काय असतं, आपल्या मतदानाचे एक दोन तीन भाग असतात, त्यातला तीस टक्के भाग हा केंद्र सरकारला आपलं बळ जातं. तर आपल्या मतदानाने आपण मागच्या वेळेला मोदीला कमी केलं, अल्पमतात नेलं, पण शिल्लक राहिला. म्हणजे बिबट्या गावात हिंडून लेकरं नेत होता, तो बिबट्या पकडला, तुरुंगात ठेवला, पण बिबट्या जिवंत आहे अजून. पण यांना सत्तेपासून दूर व्हाय करायचं असेल, नाहीतर बिबट्या परत पिंजऱ्यातून बाहेर पडेल. तर बा महाराष्ट्रामध्ये भाजपचं राज्य येता कामा नये याची मनाशी खूणगाठ. हा झाला तीस टक्के भाग विचार करायचा. दुसरा तीस टक्के काय की हे मतदान असं कोणतं सरकार आपल्याला पाहिजे. तर आपल्याला युतीचं सरकार रिपीट झालं तर काय काय होईल? युतीच्या सरकारने काय केलं, जे भाजपला सत्ता मिळाली नाही तर त्यांनी दुसऱ्यांचे पक्ष, दुसऱ्यांनी निर्माण केलेले पक्ष निर्माण करणं म्हणजे किती कष्ट असतात, त्यांचे तुकडे लचके तोडले, दरोडा घातल्यासारखं त्यांना फोडलं आणि ते आपल्याला गेले पैशाचा वापर करून. कारण भाजप हा पक्ष असा आहे की आपल्या इतिहासामध्ये एका राजकीय पक्षाकडे एवढा पैसा नव्हता. यांनी इलेक्ट्रल बॉन्ड असतील म्हणजे निवडणुकीचे ते रोखे ते गुप्त असायचे आणि व्यापार करून पैसा मिळाला. अदानीला मिळाला पैसा म्हणजे भाजपचाच पैसा. तर किती पैसा वाटू शकतात आणि ते पैसे घेऊन जर तुम्ही फोडायला लागले तर लोकशाही राहील कशी? म्हणजे आपण मतदान करायचं ते पाच वर्षाकरता असतं. पाच वर्षाकरता त्या माणसाला आपण जे अधिकार देतो त्या माणसाने पण नातं ठेवायला पाहिजे ना आपल्याशी. तो मध्येच फुटतो आणि याला सत्ता देतो दुसऱ्या ज्याला आपण मत नाही दिलेलं. कारण मत देताना आपण त्याचे विचार बघतो, त्याच्यातून कोणतं सरकार येणार बघतो. तर हे आपल्याशी गद्दारी, जनतेशी गद्दारी केली. आता याला जर परत आपण निवडून दिलं तर याचा अर्थ काय होतो माहिती आहे का? आपण चोराच्याच हातामध्ये घराच्या किल्ल्या दिल्या की तू माझ्यावर दरोडा टाकला ते चांगलं आहे, आणि ही मूल्यव्यवस्था आपल्या कुटुंबापर्यंत येईल. हे रात्री फोडलेलं सरकार आहे. रात्र आणि दिवस निसर्गाने याकरता लावले की दिवसा चांगली कामं करा आणि रात्री हिंस्र श्वापद, हे रात्रीच फिरतात. घुबडं, वाघ, तरस हे रात्री फिरणारे प्राणी आहेत. हिंस्र काय जे करायचं ते रात्री. तर हे रात्री पाडलेलं सरकार आहे, अंधारात ठेवून मुख्यमंत्र्यांना. आणि हे जर झालं तर बापाला अंधारात ठेवून जमिनीच्या कागदांवरती परभाऱ्या बापाच्या सह्या नकली करून विकल्या जातील. हे शेतकऱ्यांना लक्षात झालं पाहिजे. आपल्या कुटुंब संस्थेला धक्का लागेल. कुटुंब संस्था जशी विश्वासावर चालते तसं राजकारणातही किमान विश्वास असतो ना. सगळेच काही एकमेकाला टांग मारत नाही. पण भाजप आल्यापासून विश्वासाला किंमतच उरली नाही. जो दुसऱ्याचा विश्वासघात करेल तेच आपले नेते. म्हणजे पूर्वी मालक नावाचे लोक आपल्याला लुटणारे आपण मालक मानले, आता विश्वासघात करणारे लोक हेच राजकारणामध्ये पुढे जाऊ लागले. हा एक भाग आहे. आणि तिसरा भाग असतो उमेदवार निवडण्याचा. आता उमेदवाराची जात बघणं म्हणजे आपण स्वतःला नागरिक नाही होत असं म्हणणं, म्हणजे आपणही मागासलंच डोक्याने करतो. आणि फार सोपं असतं. सबंध आपल्या राम शिंदेचं राजकारण काय, त्याला नागपूरला नेऊन आर एस एसचे लोक ट्रेनिंग देतात. एकदा मेन जो विमानात होतो आणि राम शिंदेचं डोकं त्यांनी काय केलं, हा धनगरांमधला ब्राह्मण झाला आहे. ब्राह्मण काय म्हणतो की मी तीन टक्के असलो तर इतरांना मी फोडत राहीन, म्हणून याचं एकच काम की मराठ्यांचा द्वेष शिकवणं. हे कशासाठी? तू तुझ्या कामाने सांग ना की मी एक भारतीय नागरिक म्हणून जामखेडमध्ये लोकांचं, नागरिकांचं प्रतिनिधित्व करू शकतो. कशासाठी मराठा, धनगर, माळी हे करायचं? आणि हे करून काय मिळतं लोकांना? फक्त विकास थांबतो. कारण ह्या माणसामध्ये एक असं आहे की हा इतरांचा विकास होऊ देत नाही. आता माझी खेडला म्हणजे अगदी टोकाला, म्हणजे बघ तुझ्या काही मध्ये येतो का आम्ही, तू जामखेडला आम्ही इकडे, इकडं माझं कॉलेज आहे, पण त्याच्यात हस्तक्षेप करून आम्हाला अडचणी कशा निर्माण होतील हे पाहिले त्याने. आमचं लिंबोळी ऑइल मिल म्हणून येणे झालेला भाग आहे, पण याने प प्रांताला सांगून ठेवलं यांचे उरलेले इमारतीला येणे होऊ देऊ नको. हे असे खोड्या करतो. आणि ज्या माणसाला आपल्या भागामध्ये शिक्षण संस्थेला त्रास देण्याची वृत्ती मनात येते तो माणूस काय आपला प्रतिनिधी होऊ शकतो? याला पाडलंच पाहिजे. आणि हा अनुभव रोहित पवारचा आलेला नाही मला. रोहित पवारने संस्था वाढीला मदत का काय माझी असेल तर ती घ्या, मला सांगा. आम्ही आज बा चोवीस वर्ष विना अनुदान कॉलेज चालवते, पण राम शिंदे तोपर्यंत मिळणारच नाही आम्हाला, कारण तो तिथे जाऊन काहीतरी सांगणार, येणे होऊ होऊ देत नाही इमारत आमची कॉलेजची. अशा ह्या खोड्या करणं हे त्याला शोभत नाही. एक तर आपला भाग मागासलेला, त्याच्यामध्ये प्रगती करण्याकरता केवढे कष्ट असतात, हे काय मी सांगायची फार स्वतःचं कौतुक सांगायची गरज नाही, खूप कष्ट असतात. कारण ते मान्यता मिळवण्याकरता दर पाच वर्षांनी नॅक नावाची गोष्ट करावं, याला तीन तीन चार चार कोटी लागतात. मी मी ते बरं आपल्या भागात मिळत नाहीत, गरीब आहेत लोक, तर बाहेरून मिळवावं लागतात आणि ते करावं लागतं. आणि हा तो आम्हाला सदैव त्रास देतो. एकदा आमच्या तिथे कार्यक्रमाला त्याला पाहुणा बोलवलं होतं, तर मी त्या भाषणात सांगितलं होतं की राम शिंदे तुम्ही आम्हाला मदत करावी अशी आमची अपेक्षा नाही, तुम्हाला तुम्ही फक्त भांडणच लावणार भाजप भाजप तर, पण माझी एक तुम्हाला नम्र विनंती आहे की खोड्या करू नका. आता ह्या खोड्यांवरचा उपाय म्हणून याचं युतीचं सरकार रिपीट होता कामा नये ना, महाविकास आघाडीचं सरकार आलं पाहिजे. म्हणजे आपलं सरकारला मत जाणार आहे उमेदवार म्हणून या ठिकाणी. आणि शरद पवारांना माझं एक वय हे का मी सांगतो, जर आघाडीतल्या माणसाने कोणी काही केलं तर मी स्वतः ती खोडी थांबवायला समर्थ आहे. जिथे आपण दुरुस्त करू शकतो तेच सांगावं. मी शरद पवारांना सांगू शकतो की ते चुकीचं करतोय तुमचा मंत्री. उद्धव ठाकरेंचे वडील बाळासाहेब ठाकरे हे माझे फार जवळचे मित्र होते, म्हणून उद्धव ठाकरेंचं काही चुकलं आपल्या भागात काही खोडी केली तर मी त्यांना सांगू शकतो, नाना पटोलेंना सांगू शकतो, पण हे मी फडणीसला नाही सांगू शकत. फडणीस अगदी सतत डावपेच, त्याचे वडील हे माझ्याबरोबर आमदार होते गंगाधर फडणीस म्हणून, तो म्हणताना काका म्हणेल पण डावपेच केल्याशिवाय राहणार नाही, कारण ती वृत्तीच आहे. आणि आपल्या भागामध्ये अचानक आर एस एसचे लोक काम करायला लागलेत मतदारांना, म्हणजे बाहेरच्या लोकांना आणायचं आणि मतदान यांच्याकडे द्यायचं आणि पुन्हा जुनी समाज रचना आणायची, बामण वर अस्पृश्य खाली, मध्ये आलुतेदार बलुतेदार, हे सगळं. तर असं आपल्याला नवा समाज निर्माण करण्याकरता अजिबात आपण युतीच्या माणसाला आणि उमेदवार, आणि लकीली यावेळेला युतीचा उमेदवार आणि युती सरकार दोन्ही तितकेच रद्दी आहेत, म्हणून त्यांना पाडण्याकरता मतदान करावं, रोहित पवारला द्यावं. रोहित पवारचा काने मी धरू शकतो, शरद पवारांच्या जागेवर जागेवर त्यांचा मित्र, सख्खा मित्र म्हणून मला बघ बघतात म्हणून रोहित पवार यांची काही तक्रार आली तर ती दुरुस्त करू शकतो. म्हणून बाबांनो, मला माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की ह्या वेळेला तुम्ही आघाडीचं सरकार आणण्यासाठी आघाडीचा जो उमेदवार आहे आपल्याकडे राष्ट्रवादी काँग्रेसचा, त्याला मतदान करावं, ही कळकळीची विनंती. आपल्या भागामध्ये ग्रामदेवता आहेत, सिद्धटेकला सिद्धिविनायक आहे, राशीनला जगदंबा देवी आहेत, आपण सगळे आई म्हणतो त्याला, कर्जतला गोदडबुवा आहे, जामखेडमध्ये नागेश्वर आहे. तर वीस तारखेला सकाळी आंघोळ पांघोळ करून आपल्या इष्टदेवतेला स्मरण करून माझ्या देशाचं भलं होईल, माझं केंद्र सरकारही चांगलं असेल, माझं महाराष्ट्राचं सरकारही चांगलं असेल आणि इथला आमदारही चांगला असेल, असा सगळा विचार करून मनामध्ये पवित्र भाव असताना जे तुम्हाला मतदान सुचेल ते जाऊन अवश्य करा, अशी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.